काय सांगाल, नेमका अपघात कसा घडला?
आज सकाळी 4 वाजता ही गाडी जळगावकडून आपल्या औरंगाबादला येत असताना सकाळी 4च्या दरम्यान हे रोड सोडून 40 फूट आतमध्ये घुसली. घुसल्यानंतर
माझ्याकडे फोन बोला.
इथं एक भिंत तोडून प्रत्येक गोठा आहे म्हशींचा, तोही तोडला. त्याच्यामध्ये दोन आपल्या बकऱ्या मेल्या, म्हशीलाही मार लागलेला आहे आणि हॉटेलचं सेटर वगैरे तुटलेलं आहे, त्याचं ते गिअरबॉक्स वगैरे ते तुटलेलं आहे आणि हे दोन्ही तिन्ही भिंती तुटलेल्या आहेत. आणि ड्रायव्हर हा फुल पिलेला होता, त्याला पोलिसांनी सकाळीच म्हणजे तिथून घेऊन गेलेले.
काय नाव आपलं?
माझं नाव विजय आवटी.
विजय.
आवटी.
काय सांगशील भैया, नेमकं कसा अपघात झालेला आहे आणि केव्हा झालेला आहे?
हे सकाळी 4-4:15च्या सुमारास ड्रायव्हर दारू पिलेला होता, त्याच्याकडनं गाडी कंट्रोल झाली नाही. त्यांनी पाठीमागं जो म्हशीचा शेड होता त्याला अगोदर उडवलं, नंतर इथं जे इथं परत दुसऱ्या शेडमध्ये तो येऊन घुसला आहे. इथं खाली बकरी पण मेलेली आहे, दुसरी एक बकरी आणखी ती मरायच्या मार्गावरती आहे आणि म्हशीला पण लागलेलं आहे.
किती वाजता घडलेला आहे अपघात?
हा प्रकार सकाळी 4-4:15च्या दरम्यान घडलेला आहे.
वाहन चालक वगैरे कोणी?
वाहन चालक होता गाडीमध्ये, त्याला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे.